नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले 10 वाजलेले आहेत. आंघोळ झालेली आहे माझी आणि केस पण धुवून घेतलेले आहे मी, कारण की मी हप्त्यातून एक नाही तर 2 वेळा धुतच राहते केस. तर आता ऊन पण छान निघली आहे म्हणली तर केस पण धुवून घेतली आणि वाळून पण जाते छान अशी ऊन आहे तर केस. तर मग मॅडमचा फोन आला होता, आशा वर्कर मॅडमचा. राम आता 1.5 वर्षाचा होणारच आहे, 16 महिन्याचा कंप्लीट झालेला आहे. तर त्याची इंजेक्शन राहिलेली आहे. तर मग इंजेक्शनासाठी फोन केला होता आशा वर्कर मॅडमनी, तर बोलवलं आहे दवाखान्यामध्ये. तर आता 11 वाजता मी जाणार आहे. तयारी वगैरे करून घेते म्हणली. का तयारी कोणती काही नाही, काही लावली तर नाही चेहऱ्याला. तर सिंदूर लावून घेते म्हणली, चांगलं नाही वाटत जर सिंदूर नाही लावला तर. तर सिंदूर लावून घेतले, टिकली लावून घेतली आणि केसाला क्लचर लावून घेतली. आता ते जे त्याचे कागदपत्र आहेत ते कार्ड, तर ते सोबत नेणार आहे मी. तर दवाखान्यात म्हणजे सरकारी दवाखान्यातच इंजेक्शन देते रामला, तर तिथेच जाणार आहोत आम्ही. तर तिकडूनच राम आरोहीला पण अंगणवाडीमध्ये नेऊन देते. तर कंटिन्यू करा व्हिडिओ आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरती, चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि बाहेर खूप ऊन असल्यामुळे तर रामला टोपीच लावून देते, कारण डोक्याला ऊन खूप लागते. तर बाहेर आज खूप ऊन आहे आणि 2-3 दिवस लगातार अशी ऊन आहे.
हाय सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून तुझे स्वागत करत आहे. तर इकडे बघू शकता राम पण झोपलेला आहे आणि त्याला पण एक इंजेक्शन भेटले आहे. म्हणजे 3 इंजेक्शन होते तर एकच भेटली, कारण की 2 इंजेक्शन होते नाही, तर पुढच्या महिन्यात भेटणार आहे 2 इंजेक्शन. तर आता जेवण झाला, आरवीच्या जेवण झालं, तिनं पण जेवण नाही केलं होतं मग अशी, आणि मी पण नाही, अशीच गेली होती. तर तिथंच 1-1.5 तास तिथंच लागला दवाखान्यात, कारण गर्दी होती. तर मग शेवटीला नंबर लागला, कारण की लवकर अगोदर गेली होती तर सुरूच व्हायचा होता दवाखान्यात. मग अंगणवाडीमध्ये गेली वापस, तर मग आणखी गेली दुसऱ्यांदा तर गर्दी होती. ऊन मस्त खूप अशी निघलेली आहे, 1:30 वाजलेले आहेत. ऊन बघा मस्त अशी ऊन निघलेली आहे. आणि वाकरा धुतल्यात लहानवाल्या रामच्या, आणि जेवण झालंच आहे. ते भांडे पण घासायचे, भांडे पण घासून घेते. पॅन्ट घालून घे ना, तर वारल्यानंतर घालायचे. आणि तो पाण्यात टाकली, कारण की तो झोपतच नव्हता, त्याला इंजेक्शन दिले तर थोडा दुखत असेल, थोडा काय जास्त दुखत असेल, तर तो झोपलाय. मग त्याला बर्फ लावून द्यायचा, पण काकू घरी नाहीत, माहीत नाही कुठं गेले तर काकू दरवाजा लावलेला आहे. तर मग जेव्हा येतील तेव्हा बर्फ मागा लागेल त्यांना.
तर कंटिन्यू करा व्हिडिओ. भांडे घासून घेते. तर बघू शकता भांडे घासायला आलेली आहे आणि आरोही पण भांडे धुवून लागून राहिलेले आहे. मला भांडे घासायला सुरुवात करायचीच आहे. म्हणजे माझ्या आईचा फोन आला होता तर बोलत होती आईसोबत. आणि भांडे एवढे सारे संगरलेले आहेत, डब्बे काढले घासायला, घागरा आहे पाण्याचा आणि इकडे पण भांडेच आहेत. तर घासून घेते भांडे पूर्ण. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि ऊन पण खूप अशी आणि चेहरा भाग असा दिसून राहिला काळा काळा, तर चेहरा पूर्ण गरमीच्या ना आणखी जास्त काळा होते चेहरा. तर कंटिन्यू.
तर आता मी भांडे घासायला सुरुवात केलेली आहे. आता मी भांडे घासून घेते. तर जे डबे होते खाली झालेले तर ते पण घासून घेते म्हणले. डबे तिखटाचे, मिठाचे आणि जे होते मसाल्याचे डबे ते पण खाली झालेलेच आहे, ते पण घासून घेते म्हणली. म्हणजे सोबत होऊन जाते भांड्यासोबत ते भांडे घासून डबे वगैरे. तर आता इकडे आरोही पण भांडे धुवू लागून राहिले. ते तिला म्हणली घरी जा म्हणली, झोपून जा म्हणली, कारण की राम झोपलेलाच आहे पाळण्यामध्ये, तर तू पण झोपून जा म्हणली. तर ते काही ऐकत नाही. कसं असतं ना लहान मुलांचं, झोप म्हणला की झोपत नाही असं असते. आपल्याला लगेच तर झोप लागते पण लहान मुलाला काही झोप लागत नाही. तर आरोही पण भांडे धुवून राहिलेली आहे. तर इथे माझे भांडे घासून झालेले आहे पूर्ण. तर आणि पिण्याचं पाण्याचा घागरा पण घासून ठेवलेले आहे. फिल्टरचं पाणी आणलेलंच आहे. तर सकाळलाच त्यांनी आणून ठेवलं पाणी फिल्टरचं, कारण की मग दुपारला प्यायला पाहिजेत पाणी. तर आता पूर्ण भांडे आता मी धुवून घेते. आणि इकडे मधातल्या मधात आरोही भांडे ठेवत होती, तर तिला मग म्हणली की मधात नको राहू म्हणून, तर ते तिकडे साईडला गेलेली आहे. तर आपल्या भावाला पाहण्यासाठी की उठला की नाही उठला म्हणून कसं त्याला पाहतच राहायला लागते. कसं एक दोनदा तो पाण्याच्या खालीच पडला होता, म्हणजे असा लटकून होता पाण्याला, पडला नव्हता, पण म्हणूनच भीती वाटते, पाहत राहावं लागते त्याला. तर इकडे बघू शकता पूर्ण भांडे घासून झालेले आहेत. आता आरोहीला झोपवते म्हणली, पण ते काही झोपत नाही आरोही. तर आणि इथून कचरा आहे बाथरूम जवळून बघू शकता, पाला असा पूर्ण झडलेला आहे. तर इथून पण झाडून घेते आणि हा पाणी आहे बालडीत उरलेला फेकून देते. असं इथं जास्त काही ऊन पडत नाही म्हणून हिरवी जागा जास्त
फेकून आहे राम,
तिकडे सडक मी चप्पल आपली.
राहते.
फेकून आहे राम. हे इकडे बघ ना, हाय म्हण, हाय. इकडे बघ, इकडे इकडे इकडे, हाय इकडं, हाय. फेकून नाही.
तर इथे वाजले आहे दुपारचे 3 आणि आतापर्यंत तो राम आणि गुड्डन बाहेरच खेळत होता. असं म्हणजे जे मुरुम आहे काळ्या कलरची त्याच्यासोबत खेळत होते दोघं पण सावलीमध्ये. तर काही झोपले नाही, त्याची तर झोप झालीच आहे. तो तर अर्धा तास झोपला, मग तर झोपतच नाही. तर आता लावून घेते म्हणली याला जे ब्रफ आहे तर
काकू आले आहेत घरी वावरातून, तर मागितली त्यांना बर्फ. आरोहीनं बर्फ मागून आणला. तर इंजेक्शन दिल्यानंतर बर्फ लावावंच लागते, नाहीतर सुजन येते हाताला. आणि तरी पण 2 इंजेक्शन दिलंच नाही त्याला. तर इकडे वाळलेले होते भांडे, डबे घासून ठेवलेले आणि वाळून पण गेले, छान असे ऊन होते तर छान असे वाळलेले पण आहे डबे. तर वाळल्या फडक्याने असे पुसून घेते मी. आणि दोघे भाऊ बहीण बाहेर खेळून राहिलेले आहेत आणि कामं तर झालेले आहेत. आता सायंकाळचा टाईम पण झालेलाच आहे, 4 वाजलेले आहेत. तर वाळलेले आहे डबे, तर तिखट भरून घेते म्हणजे याच्यामध्ये. आता मिठाचा पुडा फोडलेलाच होता, तर हे टाकून घेते याच्यामध्ये मीठ डब्यामध्ये आणि तिखट पण भरून घेते डब्यामध्ये. तर कसं माघारी काही म्हणजे काही संपला डब्यामधला तर मी घासून घेते आणि मग किराणा आणायचा राहिला तर मग तेव्हा पण घासून घेते डबे जे खाली राहिले ते. तर आता जे मसाल्याचे आहेत डबे तर ते असंच रिकामे ठेवते, कारण की आता मसाला तर आहे नाही. जेव्हा ते किराणा आणतील तेव्हा मी मसाला टाकून घेईन त्याच्यामध्ये, धनिया पावडर आणि गरम मसाला. तर या डब्यामध्ये आहे तिखट, तर मी तिखट पण भरून घेते. पूर्ण काही फुल भरत नाही डब्बा, अर्धा डब्बा अशी भरून घेईन, जास्त काही भरत नाही. आणि खूप अशी तिखट पण आहे, ते मिरची खूप तेज आहे आणि थोडंसं तिखट टाकला तरी होते, जास्त काही तिखट टाकावं लागत नाही. पण आमच्या घरी जास्त तिखटच खातेत, म्हणून आम्ही जास्त तिखटचा वापर जास्त करतो. कोणत्याही भाजीमध्ये म्हणजे तिखट जास्त खातो.
तर इकडे तिखट भरून झालेला आहे आणि मीठ पण भरून झालेलं आहे. आणि हा डब्बा म्हणजे लोणच्याचा आहे, तर या लोणच्याच्या डब्यामधला पूर्ण तो लोणचं दुसऱ्या डब्यामध्ये मी टाकणार आहे, कारण की या डब्याचं झाकण खूप असा ढिला आहे आणि काही पण जाण्याची भीती वाटते, म्हणून हा ढिला झाकण आहे, म्हणून मी या डब्यामध्ये टाकून राहिलेली आहे. काकूने दिला होता लोणचं आंब्याचा, तर त्यांच्याच घरचा तो डब्बा आहे, तर त्या डब्याचा पूर्ण ढिला झाकण आहे, तर याच्यात टाकली मी आता. तर आरोहीच्या पप्पाला खूप असं लोणचं आवडते, म्हणून ते काकूंनी दिला लोणचं. मला जास्त तर गोड लोणचं जास्त आवडते, तिखटवाला लोणचं आवडत नाही. आंब्याचं जास्त गोडच चांगलं वाटते मला लोणचं खायला. तर त्याला सांडला होता, थोडं फडक्याने पुसून घेतली. आणि तर मी या छोट्याशा रॅकमध्ये ठेवून देते मिठाचा आणि तिखटाचा डब्बा आणि लोणचाचा पण डब्बा ठेवून देणार आहे याच्यावरतीच. आणि ते साखरेचा पण डब्बा राहते, तर साखर काही आणला नाही तर त्यांना सांगावं लागेल. तर कपडे तर मस्त असे वाळलेले आहेत आणि पूर्ण कपडे मी बाहेरून काढून आणलेली आहे. ब्लँकेटही आणली काढून, कारण की वाळू टाकली होती, ऊन निघली होती तर वाळू टाकली, कारण की मग नरम नरम राहते पावसाळ्याच्या न वास पण येते, मग म्हणजे वेगळीच वास येते. मग उन्हामध्ये छान वाळले तर छान असं वाटते, गरम गरम छान. तर याला पण घडी करून घेते मी.
धुतलेलीच होती, तसं नाही की धुत नाही म्हणून, तरी पण पावसाळ्याचे कसं वेगळाच वास येते, म्हणून ते बाहेर उन्हात टाकलं तर चांगलं वाटते, छान मग गरम गरम छान होऊन जाते आकार पण आणि पांघरा पण, पांघराच्या वेळेस पण गरम गरम वाटते मग. तर आणि हे रामची पण धुवून घेतली, लहानवाल्या वाकऱ्या होत्या तेही पण धुवून घेतली. तर ऊन निघले तर कसं मग काही धुण्याची इच्छा होते म्हणून धुवून घेतली. तर इकडे कपड्याच्या घड्या पूर्ण करून झालेल्या आहेत व्यवस्थित आणि घगरा पण घासून ठेवली होती मी दुपारलाच आणि मस्त असं घगरा वाळला पण आहे आणि तरी पण धुवून घेतली मी छान असे पाण्याने. तर फिल्टरचं पाणी डबकीमध्ये सुद्धा ठेवलेलं, तर आम्हाला प्यायचं पाणी घ्यायचं राहिलं तर मी मग्यानेच घेत होती पाणी असं रिचवून. तर आता रामला ताण पण लागलेली आहे, तर म्हणली आता सायंकाळ तर झालेलीच आहे आपलं, तर रिचवून घ्यावं म्हणली घगऱ्यामध्ये, तर म्हणून मी पाणी रिचवून राहिलेली आहे. तर तो ग्लास पकडून आहे राम, बघू शकता तुम्ही, तर तो पाणी दे म्हणून राहिलेला होता, म्हणून मी त्याच्या घाईनेच मग ते टाकून घेतली घगऱ्यामध्ये. तर मी रात्रीलाच टाकते म्हणली, रात त्याला ताणच लागली तर म्हणलं काढूनच घ्यावं घगऱ्यामध्ये पाणी. कसं लहान मुलांना ताण खूप लागते आणि ऊन पण खूप आता तपत आहे, तर ताण जास्तच लागते. तर पावसाळ्याची तशी ऊन लागत ना, ताण लागत नाही, पण आता ऊन खूप तपून राहिली, 3-4 दिवस होत आहे म्हणून जास्त ताण लागते. तर आता मी पण पाणी पिऊन घेते, मला पण ताण लागलेली आहे. तर बसून घेते अगोदर, बसूनच पाणी प्यावा, उभ्यान असं पाणी प्यावं नाही, व्यवस्थित बसून पिलेलं बरं राहते पाणी. तर पाणी पिऊन घेते मी. आणि आरोही बाहेर खेळून राहिलेले आहे आता पण, तर तिला म्हणजे कसे काकूच्या घरी खेळत राहते ते, कधी TV सुरू राहिली की पाहायला जाते त्याच्या घरी. घरी ते काही TV आहे नाही, घरी जास्त मोबाईल मागते, पण मी काही जास्त मोबाईल तिला देत नाही. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, ज्या दिवशी रामला इंजेक्शन भेटली तर त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी अपलोड करणार आहे शुक्रवारला, तर प्लीज समजून घ्या, कारण की कसं व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच नाही मिळत होता, यांना पाहावं लागत होतं तर, आणि मला पण बरं काही वाटत नव्हता, म्हणून काही व्हिडिओ मी एडिटिंग केली नव्हती, म्हणून मी अपलोड शुक्रवारला करत आहे. आणि भांडे घासून ठेवलेली होती दुपारला, तर आता वाळलेले पण आहे, तर आता रॅकमध्ये लावून घेते म्हणली भांडे. तर आता राहिलेलं आहे स्वयंपाक, तर स्वयंपाकाला तर उशीरच आहे. तर कधी मी लवकर करते भूक लागली तर, नाहीतर आरोहीचे पप्पा आल्याशिवाय मी काही स्वयंपाक करत नाही. तर आता भांडे पूर्ण मी आता रॅकमध्ये लावून घेते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा. आणि 2-3 दिवसानंतर व्हिडिओ म्हणजे अपलोड केला तर प्लीज समजून घेत जा. आता रोजचे आता डेली ब्लॉग टाकत जाईन, व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन आणि जसं जमलं तसं मी टाकत जाईन व्हिडिओ. आणि तुम्हाला माझा एक रूमचा ब्लॉग आणि रुटीन कसा वाटला कमेंट करून पण नक्कीच सांगा जा. जसं माझं रोजचं रुटीन असतं तसं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा. तर बाय बाय.